पहिल्या दोन गोळ्या अशाच जात्या, मग नंतर लागत बघ.
नाही ना.
अरे हा पाहिलं का?
आपण पैसे दिले राव आणि बाहेर चला फुकट दाखवलं, मग काय उपयोग झाला? चल जाऊ द्या मित्रांनो, कसं वाटलं काय माहिती भाऊ, मला तर काही मजा नाही आली.
टॅटू घेऊ काढून.
पळे नको.
मधू मधू नाव दिसतं मला पहिले. मधू नाव काढ, मधू नाव दिसत.
हा हे टोनगे पाय कसे उड्या आणून राहिले आता. अरे चल ना तिकडे जाऊ ना, टेकाडाला जाऊ डायरेक्ट तिकडे समोर. मजा करून आला बा. कोल्हा लालने आपली मजा करून घेतली काय बिनकामी.
पन्नालालने सांगितलं ना ते मला व्हिडिओ दे, माझे
हा
माझे व्हिडिओ दे तेवढे सोडून.
पाहिजे घरी बंदूकच्या मारायचे डायरेक्ट गोळ्या घालायच्या धडाधड धडाधड. एक रील पण बनवून घे. हा अय भूषण मारायच्या गोळ्या.
त्या बाईने का
अ काय प्राइस आहे?
काय पन्नास रुपयाला दहा त्यांच्या डोळे लाईट चमकती, त्यांचा निशाणा साधू दे.
हा
अरे
दस गोले में दो जण मारू शकतात पाच पाच.
पहिला खेळ पहिला कार्यक्रम संपलेला आहे.
त्यांना म्हणलं बा, दोन गोळ्या पन्नास रुपयाचे घेऊन दहा दहा आहे ना, तर दहाचे पाच पाच मारू आपण दोघं.
मग काय
मारू ना मग.
कितीला आहे ते?
पन्नास ला आहे दहा गोळ्या.
लोक म्हणतात गाढवाला अक्कल नसतं, अक्कलवाला गाढोबा.
दोन झाले बरं का. आता काय आता आहे ना इकडला निळा मारा डायरेक्ट वरचा, हे वरचा डायरेक्ट वरचा, अरे वरचा.
जास्त चालवा.
अर मिस झाला.
परत एकदा.
पुन्हा पुन्हा पुन्हा.
क्या? हा, एक एक्स्ट्रा द्यावं लागेल तुला.
अरे
अरे दमनी माल नका मारू हा.
आ, भूषण भाईचा नियम आता पाहून घ्यायचा आहे.
आपला काय नियम आहे?
पाच पाच बघा, पाच गोळ्या मोजा.
पाहिजे असेल लवकर चला बरं. गाढव ओळखतं बघा माणसाला.
आपला काय नियम नाही, आपण काय
अक्कलवाला गाढव पहा.
ए कोणता उडवतोय बस सांग.
ते काय तो लाल.
लहान कोण आहे, मोठे कोण आहे,
कोणता? यो वारला लाल
हा
कोण आहे,
का वरचा?
नाही नाही
दाखवते गाढव पन्नाला.
यो ना, यो चमकतो.
हा लय चमकत आहे तू.
शाळेमध्ये शिक्षणामध्ये कोणता मुलगा हुशार आहे दाखवते गाढव पन्नाला.
अबाय आता काहीच बा काही होय. अरे मीच झाला तू पण. ओ फेल गेला तो.
देवाची पूजा कोणते काही जास्त करतात, नवऱ्याची सेवा कोणते काही जास्त करतात.
अरे गोळीच नाही उडत आहे.
नवीन नवीन लग्न कोणाचे झाले, लग्नाची जास्त काळजी कोणाला आहे, सगळ्यांना
दगडा घ्यावा का तिकडून. तो नको, तो नरपूस आहे.
अरे तिथं मार तू.
ओळखतो गाढव.
लाल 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 उडवतो आता तू, उडव आता, उडवायचाच आहे. ओके आता
हो त्याच्यामुळे लय नियम नाही लावा लागत.
नवीन शिव नवीन आता नवीन
पाच लाख उसको.
कोणता उडू कोणता उडू?
पुरुष मुनी पाहिजे मुन्नी शिव मुन्नी नबा मुन्नी प्रवेश.
हा मार चाल.
आई मुलीला पाणी सगळा खेळ मुलीला बघण्यासारखा खेळ आहे.
हा चाल.
निळा उडू का निळा?
वयामध्ये लहान कोण आहे,
हा हा
अरे त्याच्या शेजारी गेला.
मोठे कोण आहे दाखवतो
अरे पहिले दोन गोळ्या तशाच जात्या पाहिजे.
शाळेमध्ये शिक्षणामध्ये हुशार कोणता मुलगा आहे दाखवते गाढव पन्नाला.
शिकता शिक.
मार खाण्यामध्ये हुशार कोणता मुलगा आहे दाखवते गाढव पन्नाला.
ए अरे नाही लागत ते.
मी मी मारू का?
पूजा कोणते काही जास्त,
अरे पहिल्या दोन गोळ्या अशाच जात्या, मग नंतर लागत बघ.
कोणते काही जास्त करतात दाखवते गाढव पन्नाला.
अरे हा पाहिलं का?
चला तुम्ही चला.
अरे डोळ्यानं मारला तुझ्या ते फेल जाती.
हा ते गेलं तू केसरी. हा पाहिलं का? अरे पाहिलं ते नियम येतोय दोन गोळ्या गेला ते.
अरे कोणती उडवायचा?
त्या तो नाही का यो लाल एकदम चमकतो बघ ते पिवळ्या.
यो का?
हा हा
अरे झटका बांधला त्याला. मला घेऊ त्याला घेऊ का?
उलटा.
उडला का?
हा
आज चला तिकीटवाले, पहिला शो पहिला खेळ पहिला कार्यक्रम चालू आणि सुरू होणार आहे. ज्यांना पाहिजे असेल लवकर चला बरं.
पाणीपुरी एक पाणीपुरी प्लेट एक रगडा तू. हात धुवायचे तुला? अय हात धुवायचे.
हा काय हॉटेल काय जख मारा टाकलं काय?
हात तिकडच होईन, पाय तिकडच होईन. मला जेवायला एक एक करताय. हा
एक रगडा पॅटीस बनवून काय
हा जाता येईल ना त्यांच्या काय द्या ना ते. गप येऊ ये तुला रगडा एक.
एक पाणीपुरी ना.
हा एक पाणीपुरी आणि एक रगडा. भाई त्यांची पाणीपुरी लयच बाहेर चालू आहे जपा जप.
रगड्या घ्यायचा होता राव.
उलट पालट झाला असतो ना.
एवढं फिनिश करतो मग भेटतो काही. काय घ्यायचंय? हे घ्यायचंय तुला? अरे हाय ना, काय रे घेतो? यो धागा बरा आहे. योच तो इकडे धागा दाखव. पाय कलर सेम आहे.
वेगळं आहे. काळे रेषी.
यो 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 का? अरे बसायचं काय तुला?
मला शंभर द्यायला परवडणार नाही पण असा विषय.
पण किती टाइम येते?
कोण ना पाच मिनिट
किती किती टाइम येते? पाच दोनच मिनिटं घ्या आता.
तुमच्या बिझनेस साठी उड्या मारीत त्याच्यात, तुमच्या बिझनेस साठी उड्या मारतो.
हा नको मारू फोन. कुठला
इथलाच आहे, इथलाच.
मल्हारवाडी काकडे
ब्लॉक करतो का?
हा
कोणतं चॅनल आहे?
Sagar Rode.
माझ Sagar Rode. जातो काय तू? जायचंय सांग, जायचंय का? पन्नास रुपये मध्ये आपण दोन अडीच मिनिटं घेऊ. अरे आहे ना.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये दोघांना.
हा काय नाही नाही एवढं
तोडा ना बिंदास, काहीच अडचण नाही ना.
दोघं सांगत का?
हा दोघं संगत जा, दोनशे द्या.
नाही हो, लय लय होत्या ते पाहिजे.
आता एवढा ब्लॉग करताय, ब्लॉगला व्हिडिओ टाकणार आहे मी, तुमची व्हिडिओ काढतो, मी फोटोग्राफर आहे.
जायचं काय तुला?
ए खरंच टाकणार चॅनलला?
गाईज आम्ही दोघांनी ठरवलं की याच्यामध्ये जाऊन उड्या हाणायच्या. मोठ्याला परवानगी नाही, पण चालू आहे आमचा आला प्रयत्न. काय करायला पाहिजे तुम्ही सांगा आता नेमकं. आता ते पण तोडत आला तुमच्याकडे, तुटत आला तरी तोडावरी, बट शंभर शंभर रुपये एका एकाची घेऊन राहिले राव.
सोडायचं का? नाही बोललो मी.
अरे भाईजान काय करायचं सांग ना. हो पन्नास पन्नास घ्या ना तुम्ही, कोण आज करत्या?
एकाची शंभर.
पन्नास पन्नास घेऊन टाका.
अरे भैया तुटल्यावर सोळा हजार रुपये खर्च आहे.
अहो तुटत नाही आमचे, काय तर तुटत होते.
कुठलं तर सोळा हजार रुपये म्हणजे सोळा आमचे.
हा हे पण दाखव भाऊ केलंय म्हणून सबस्क्राईब केलंय सांगून दे.
हा हा जत्रामध्ये काही सबस्क्राईब सबस्क्राईब करून घेतला आपण डायरेक्ट. मग काय करायचं?
काही निवांत घरी राहिलं कुठं
हो चालेल. Shirdi एअरपोर्ट काकडी पाहिजे ना. आहे भुशार मारितो काय? ओ त्याला याला पन्नास रुपये मध्ये अडीच मिनिट काही मिनिट द्या. जाऊ द्या, जाऊ त्याला मारू दे, उड्या मारू द्या ना त्याला.
शंभर रुपये पन्नास दे चल.
एक जा जाय रे.
आता शब्दात शब्दात बदलू नका राव तुम्ही.
शंभर देतो दोघाला, जाऊ द्या, जाऊ द्या ना.
आधी आधी शंभर दे, शंभर पहिले.
आलोच उड्या मारू देतो आधी. शंभर काढा, शंभर एक पा. ओके. अरे मलाच लाज वाट राहील राव.
मला नाही वाटत लागतं.
अरे आधी तू जाऊन ये नाही तर
मला आहे ना आयटॅक, मी तुला ड्रोनचे व्हिडिओ देतो वरचे.
ड्रोन टाकणार तुम्ही?
बर चला ना. हा हो मला टाका तुम्ही. हा तुमचा नंबर द्या. सागर
डायरेक्ट मध्ये जायचं का आता? आईच्या गावात. अरे भुषण भूषण पडून होता पाय बरं.
तुटत तुटत का पाय बरं
लहान पोराला एंट्री आहे.
दोन पाय आहे. आता व्हिडिओ काढला, व्हिडिओ काढ घेतले. डब्ल्यू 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 डब्ल्यू
अय, धर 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 धर. थांब थांब थांब, धरा हो घ्या व्हिडिओ. थांब.
काढला का? आता एक मिनिट आयला उभाच राहते.
आय. आय, तोडची नाही एवढं नाही. थांब ना आता मी कधी आहे.
अरे तुम्हाला उडी गाईज लहान पोरं त्याच्यात आम्ही दोघं आम्ही दोघं शिरलो. मला पाय मला ठेवतो.
ए, थांब थांब, बॅक बॅक. अरे थांब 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 थांब.
डायरेक्ट दम पुरा झाला काय, थकून गेलो. ते बाहेर जाऊन उभं राहिलं डायरेक्ट. अयो अय एक उभी व्हिडिओ काढ रे, एक उभी व्हिडिओ काढ रील्सला. कुठे मालक कुठे गेला?
ते काय
मालकाला प्रमोशन करू राहिलो. ए प्रमोशन करायला येईल रे. गाईज मालक इथून गायब व्हायला. आम्ही अर्धा तास खेळलो डायरेक्ट माहिती. इथं मालकच नाही डायरेक्ट, मालक तिकडे जाऊन बसलेले डायरेक्ट. आई शपथ लय थकलोय मी आता, आता लय थकलोय. हे डायरेक्ट बाहेर निघून गेलाय तू.
सध्या याचे ओनर गायब झालेले. आता याचे ओनर आम्ही दोघं आहे.
अरे बंद आहे, दोघं होणार आहे. बंद आहे कॅमेरा
काय बंद आहे? चालू आहे. बारा सेकंद आहे.
इथं स्टॉप. मला वाटलं बंदच आहे काय. ए तुला मारायच्या पुढे मारून घ्या, तुला आधी सांगतो. एक तास द्यायला आपल्याला ऑफर मध्ये.
बाय पन्नास घातला.
अरे मान गेले ना पण कामातून डायरेक्ट मानेला क्रॅक पडला का काय डायरेक्ट उड्या मारू मारू मान आउट उडून गेले डायरेक्ट माहिती का.